नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 20 जून 2025. आज दुपारनंतर तर काही भागामध्ये रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट तर काही ठिकाणी हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, सध्या झारखंड आणि पश्चिम बंगाल परिसरावर कमी दाबाचे क्षेत्र कायम असून त्याला लागूनच असलेला 7.6 किलोमीटर उंचीवर हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला असल्यामुळे आज दुपारनंतर तर काही भागात रात्रीला मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर आज दुपारनंतर पुण्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा म्हणून ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने जाहीर केलेला आहे. तर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक तसेच सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला असून उर्वरित जिल्ह्यात तुरळक ठिकाणी अंशतः ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता राहील असाही अंदाज आज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.